अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि ॲक्च्युअली सुरुवात करते. मंडळींनो, आपल्या जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि प्रगती टिकून राहावी यासाठी आपल्या पूर्वजांचे आशीर्वाद मिळणे अतिशय आवश्यक मानले जाते. यासाठीच आपल्या हिंदू धर्मात महालय श्राद्ध म्हणजेच पितृपक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. या काळात आपल्या पितरांच्या स्मरणार्थ केलेली श्राद्ध, तर्पण, सेवा, दान, धर्म याच्यामुळे आपला धर्म म्हणून नाही तर ऋणानुबंध जपण्याची संधीसुद्धा आपल्याला मिळत असते आणि पितरांचा आशीर्वाद देखील या गोष्टींमुळे आपल्याला मिळत असतो. तर मंडळींनो, आपणास माहिती असेल की यंदा दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये सात सप्टेंबर येत्या रविवारपासून म्हणजेच सात सप्टेंबरपासून ते एकवीस सप्टेंबर या पंधरा दिवसांच्या काळामध्ये पितृपक्ष म्हणजेच महालय श्राद्ध सुरू होणार आहे. तर या पितृपक्ष महालय श्राद्ध करत असताना आपणास माहिती आहे की आपल्याला प्रत्येकाला काही ना काहीतरी शंका किंवा प्रश्न हे उद्भवत असतात. पण हे होत असताना आता आपल्याला त्या शंकांचं समाधान किंवा निरसन कुठून होऊ शकतं, तर यासाठी आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण तुमच्यासाठी ठरणार आहे. कारण की आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की पितृपक्ष महालय श्राद्धामध्ये काही व्यक्ती आहेत ज्या घर सोडून गेल्या आहेत किंवा संन्यास घेतला आहे किंवा म्हणतात ना किंवा त्यांची तिथी माहिती नाही आहेत किंवा घातपाताने त्यांचा किंवा आत्महत्या केलेल्या काही व्यक्ती आहेत, त्यांचे श्राद्ध कधी घालायला पाहिजे, सोबतच पौर्णिमा तिथी असेल तर त्यांचं श्राद्ध कधी घालायचं आहे. तर या सर्व म्हणजे एकंदरीत सर्व प्रश्नांचे उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओत मिळणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात पहिला प्रश्न म्हणजेच घरात कुळात चालू वर्षात एखादी व्यक्ती मृत झाली असल्यास महालय श्राद्ध करता येतं का? तर याचं उत्तर आहे नाही. मृत व्यक्तीस एक वर्ष पूर्ण झाल्याशिवाय महालय श्राद्ध करता येत नाही. दुसरा प्रश्न आहे तो म्हणजेच घरात कुळात सवाष्ण मृत झाली असल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? तर याचं उत्तर आहे सवाष्ण व्यक्ती किंवा स्त्री मृत होऊन एक वर्ष पूर्ण झाल्यानंतर पितृपक्षात अविधवा नवमी म्हणजेच भाद्रपद कृष्ण नवमी येते, या दिवशी श्राद्ध करता येतं. तिसरा प्रश्न आहे तो म्हणजेच ज्या पूर्वजांची तिथी पौर्णिमा असेल त्यांचे श्राद्ध कोणत्या दिवशी घालतात? तर याचं उत्तर आहे तर यांचं जे काही श्राद्ध घालायचे दिवस आहेत ते म्हणजेच पंचमी, अष्टमी, द्वादशी किंवा सर्व पितृ अमावस्येला आपण या तिथीच्या वेळेस आपण पौर्णिमा तिथी असलेले जे काही व्यक्ती आहेत त्यांचं श्राद्ध घालू शकतो. नंतरचा आहे ज्यांचा मृत्यू हा घातपाताने झाला असेल किंवा आत्महत्या त्या व्यक्तीने केली असेल तर त्यांचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे?
तर याचं उत्तर आहे शस्त्रदहित श्राद्ध म्हणजेच भाद्रपद कृष्ण चतुर्दशी या तिथीस आपण यांचं श्राद्ध घालू शकतात. त्यानंतरचा आहे तो प्रश्न म्हणजेच संन्यासी किंवा घर सोडून गेलेल्या व्यक्तींचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे? परत विचार एकदा प्रश्न सांगते मी तुम्हाला, संन्याशी किंवा घर सोडून गेलेल्या व्यक्तींचे श्राद्ध कोणत्या तिथीस घालावे? तर याचं उत्तर आहे अशा व्यक्तींचे श्राद्ध भाद्रपद कृष्ण द्वादशीला आपण घालू शकता. आता पितरांची तिथी माहीत नसल्यास कोणत्या दिवशी श्राद्ध करावे? तर याचं उत्तर आहे भाद्रपद कृष्ण द्वादशी किंवा अमावस्या म्हणजे सर्व पितरी अमावस्या, जो सगळ्यात शेवटचा दिवस असतो आपल्या महालय श्राद्धाचा, त्या दिवशी आपण सर्व पितरांचे म्हणजेच ज्ञात अज्ञात श्राद्ध घालता येते. तसेच ब्राह्मणास हिरण्यदान व अमावस्या मागणाऱ्या स्त्रीला शिधादान नक्कीच तुम्ही देऊ शकता. तर आता मंडळींनो, आपणास माहिती असेल की बा पितृपक्षामध्ये आता म्हणजे जे काही पितरांची सेवा असेल किंवा पितृपक्ष असेल ते आपल्याला का स म्हणजे करायचं असतं. त्या पितृपक्षामध्ये आपल्या जे गेलेले व्यक्ती आहेत, पूर्वज आहेत, त्यांच्याबद्दल आपण कृतज्ञता बाळगण्यासाठी किंवा दानधर्म असेल किंवा त्या दिवशी श्राद्ध घालणं असेल, जेव घालणं असेल, या गोष्टी का करायच्या असतात? तर याचं उत्तर आहे व्यक्तीच्या मृत्यूनंतर आत्म्याला सद्गती मिळावी म्हणून श्राद्ध करणे हे हिंदू धर्माचे एक वैशिष्ट्य आहे. प्रतिवर्षी पितृपक्षातील कृष्ण पक्षात महालय श्राद्ध केलं जातं. श्राद्ध करण्याचे महत्त्व, पद्धत तसेच श्राद्ध पक्ष हा शुभ कार्यासाठी निषिद्ध का मानला जातो यामागील कारण मी तुम्हाला सांगायला सुरुवात करते. तर सर्वप्रथम पितृपक्षात श्राद्ध का करावं? तर मंडळींनो, पितृपंधरवाड्यामध्ये वातावरणात तिर्यक लहरींचे म्हणजेच रजतमात्मक लहरींचे आणि यमलहरींचे आधिक्य असल्याने पितृपक्षात श्राद्ध केल्याने रजतमात्मक कोशांशी निगडीत असणाऱ्या पितरांना पृथ्वीच्या वातावरण कक्षेत येणे सोपे जाते. म्हणून हिंदू धर्मात सांगितलेले विधिकर्म हे त्या त्या काळी करणे जास्त श्रेयस्कर असते. पितृपक्ष हे हिंदू धर्मात सांगितलेले व्रत असून भाद्रपद पौर्णिमेपासून ते अमावस्येपर्यंत प्रतिदिन महालय श्राद्ध करावे असे शास्त्रवचन देखील आहे. पितृपक्षाच्या काळात पितर यमलोकातून आपल्या कुटुंबियांच्या घरी वास्तव्यास करण्यासाठी येत असतात. त्यामुळे यातला एक दिवस श्राद्ध केले असता पितर वर्षभर तृप्त होत असतात. सोबतच पितृपक्षात आपल्या सर्व पितरांसाठी श्राद्ध घातल्याने त्यांच्या वासना, इच्छा तृप्त होऊन त्यांना गती मिळते आणि त्यांचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे या सर्व गोष्टी कळाल्या असतीलच. सोबतच आता श्राद्ध करण्याची पद्धत तर प्रत्येकाची वेगवेगळी असेल किंवा त्यांच्या विधी वेगवेगळ्या असतील, तर तुम्ही त्या तुमच्या कुळाचाराप्रमाणे ज्या काही विधी आहेत त्याप्रमाणे तुम्ही ते सर्व काही श्राद्धविधी करू शकता. तर आता पितृपं पितृपंधरवाडा जो आहे, पितृपक्ष सर्व कर्मास निषिद्ध का मानला जातो? म्हणजे या काळामध्ये कुठलेही शुभ कार्य कराय करणे असेल किंवा ह्या गोष्टी निषिद्ध मानल्या जातात, तर याचं कारण काय आहे? तर पक्ष पंधरवाडा कालावधी भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून महालयास प्रारंभ होत असतो. पण भाद्रपद अमावस्येला म्हणजे सर्वपित्री अमावस्याला महालयाची समाप्ती होत नाही. महालयाची समाप्ती सूर्य तुला राशीतून वृश्चिकेला गेल्यावरच होत असते. म्हणून महालयाचा जवळजवळ दोन मासांचा कालावधी अशुभ किंवा निषिद्ध मानावा लागेल. विवाहाच्या प्राथमिक सिद्धतेसाठी हा काळ निषिद्ध असणे. सोबतच आपल्याला माहिती असेल की बा आता विवाह म्हटलं तर हे सुद्धा या गोष्टी याच्यामध्ये केले जात नाही, कुठले शुभ कार्य केले जात नाहीत. आणि सोबतच म्हणतात की बा या काळामध्ये कुठल्या गोष्टी नवीन विकत घेऊ नये किंवा कुठली शुभ कार्य जे आहेत एकंदरीत ती करू नयेत, असं सुद्धा या पितृपक्षामध्ये करू नये असं मानलं जातं शास्त्रानुसार. तर नक्कीच तुम्हाला या ज्या काही जेमतेम प्रश्नांची मी उत्तर दिली आहे ते नक्कीच तुम्हाला उपयोगी पडतील त्याची उत्तरं. अजूनही काही प्रश्न असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्कीच त्याचं उत्तर द्यायचा प्रयत्न करेल. आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.